श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर सोमवती अमावस्या हा हिंदू धर्मातील अत्यंत शुभ दिवस मानला जातो, शुभ योग मानला जातो, जो विशेषतः तुळशीचं पूजन व उपासनेसाठी महत्त्वाचा समजला जातो. असा समज देखील आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे की सोमवती अमावस्येला तुळशीचं पूजन आणि विशिष्ट प्रकारे काही वस्तू आपण जर तुळशी मातेला अर्पण केल्या तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि धनधान्याचा वास होतो. तर सोमवती अमावस्या ही खास तिथी का मानली जाते? कारण या शुभ दिवशी तुळशीचं पूजन केल्याने केवळ धार्मिकच फळ नाही तर आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती कायम टिकून आणि आपल्या जीवनामध्ये नित्यनेमाने तुळशीची पूजा सेवा केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती हे कायम टिकून राहते आणि घरामध्ये एक बरकत येते. आता हल्लीच्या धगधगीच्या जीवनामध्ये आध्यात्मिक ऊर्जेचा, शांतीचा आणि सकारात्मक दृष्टिकोनाचा आधार मिळवणं खूप गरजेचं असतं. सोमवती अमावस्या ही एक अशी विशेष तिथी असते ज्या दिवशी चंद्र आणि सूर्य एकाच राशीत येतात. या अनोख्या योगामुळे हा दिवस तुळशी पूजनासाठी अत्यंत खास आणि महत्त्वाचा मानला जातो. तुळस केवळ एक पवित्र वनस्पती नाही तर ती घरातील वायू शुद्धता, सकारात्मकता आणि आरोग्यासाठी देखील फायदेशीर मानली जाते. या या तिथीला तुळशीचं पूजन, व्रत व काही विशिष्ट पूजा केल्याने आपल्या घराला नक्कीच सुख, शांती, लाभ असे प्राप्त होतात. तर तुळशीला कोणत्या वस्तू अर्पण कराव्या आणि त्या कोणत्या कशा पद्धतीने कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, तुळशी तुळशीला गोडसर आणि कच्चं दूध आपल्याला अर्पण करायचं आहे. हे कच्चं दूध अर्पण केल्याने देवी माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती होते आणि घरामध्ये सुख, धन धान्याची वाढ होत जाते आणि बरकत येते. यानंतर आपल्याला तुळशीला पवित्र जल अर्पण करायचं आहे. यामुळे आपण जल अर्पण केल्याने पापांचं क्षालन होतं आणि मानसिक शांती प्राप्त होते. गायत्री मंत्र उच्चार करत करत आपल्याला हा हे पाणी आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तर गायत्री मंत्र कसा, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर लाल कपड्यात कपड्याचा तुकडा आपल्याला थोडासा कोरा लागणार आहे. लाल वस्त्र हे देवी माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तुळशीला लाल वस्त्र अर्पण करायचं आहे. आता ज्यांना लाल वस्त्र अर्पण करणं शक्य नसेल त्यांनी कलाव्याचा धागा देखील तुम्ही घेऊ शकता. हे लाल वस्त्र अर्पण केल्याने धनसंपत्तीचा वास होत जातो. त्यानंतरची गो वस्तू म्हणजे गूळ आणि तिळाचा नैवेद्य. गोड पदार्थ आणि तिळाचा नैवेद्य अर्पण केल्याने घरातील अडचणी ह्या दूर होतात. सात्विक अन्नाचं महत्त्व इथे सांगितलं गेलेलं आहे. आता त्यानंतर म्हणजे मोहरीच्या तेलाचा दिवा. तुळशीसमोर मोहरीच्या तेलांचा दिवा लावल्याने घरातील नकारात्मक शक्ती ही नष्ट होते. कुंकू, हळद आणि फुलं ही माता तुळशीला अत्यंत प्रिय मानली जाते. त्याचबरोबर तुळशीला मंजिरी हे अर्पण करण्याने घरात पवित्रता येते. सांगितल्याप्रमाणे तुम्ही कोणतीही एक वस्तू तुळशी मातेला अर्पण करू शकता. महत्त्वाचं म्हणजे सदैव मनात पवित्र भावना आणि आपला श्रद्धा असणं खूप गरजेचं आहे. निस्वार्थ प्रेमाने पूजा करणे आवश्यक आहे. तुळशी समोर भक्तिभाव दुःख आणि अडचणी दूर करण्यास मदत करते. पूजन आता पूजा तुळशीची पूजा करताना आपण काय करायचं आहे बघा. तुळशीवर सर्वात प्रथम आपल्याला जल अर्पण करायचं आहे, त्यानंतर दूध अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे तुळशी मातेला. त्यानंतर दिवा तुळशी समोर दिवा लावायचा आहे आणि दिवा लावताना आपल्याला ह्या मंत्राचं आवर्जून पठण करायचं आहे. तर तो मंत्र असा आहे बघा, ओम श्री रीम क्ली महालक्ष्मी नमः. मंत्र परत एकदा सांगते, परत ऐका. ओम श्री रीम क्ली महालक्ष्मी नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. तसेच तुळशीच्या समर्पणार्थ ही प्रार्थना म्हणायची आहे आणि यानंतर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि तुळशीभोवती आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. आज आपण सोमवती अमावस्येला तुळशी पूजनाचं खूप महत्त्व, पूजेसाठी आवश्यक वस्तू आणि त्यांचा महत्त्व जाणून घेतलं आहे बघा. तर या छोट्याशा प्रयत्नाने आपलं आयुष्य नक्कीच आनंदी, सुख, शांती येईल आणि भरभराटीचं जाईल. फक्त श्रद्धा आणि भक्तिभाव आपल्या मनामध्ये असणं हे खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही तू आर्थिक आपल्या आर्थिक समस्येसाठी म्हणजे पैशांच्या ज्या काही अडचणी असेल त्यासाठी तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशी समोर लावायचा आहे. त्यामध्ये आपल्याला भीमसेनी कापराचा एक तुकडा टाकायचा आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद त्या दिव्यामध्ये घालायची आहे एकशे आठ वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मीच्या माता लक्ष्मी त्या मंत्राचं पठण करायचं आहे. तर तुम्हाला ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचं पठण करू शकता. ज्यांना नसेल शक्य होत त्यांनी नुसतं जय माता जय माता लक्ष्मी या मंत्राचं पठण करा किंवा सगळ्यात शक्तिशाली मंत्र म्हणजे ओम श्रीम मंत्र तुम्ही पठण करायचं आहे. यापैकी तुम्ही कोणताही एक मंत्र पठण करायचं आहे. मनोभावे तुळशीला नमस्कार करायचा आहे आणि आपली इच्छा व्यक्त करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा साधा आणि सोपा उद्याच्या दिवशी हा तुळशी समोर उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण ही वर्षातील शेवटची अमो सोमवती अमावस्या तिथी आलेली आहे आणि सर्वांचं येणारं दोन हजार पंचवीस साल हे सुख समृद्धीचं आनंदाचं जावो आणि सर्वांच्या आयुष्यामध्ये भरभराटी हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.